त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री एक एक शहाणा, दोन दीड शहाणे, किती शहाणे मला कल्पना नाही. एक फुल दोन हाफ, त्यातले एक हाफ तर हसत होता.
मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा दुर्घटनेच्या निषेधात महाविकास आघाडीने मुंबईत महायुती सरकारच्या विरोधात जोडे मारो आंदोलन केलं. या आंदोलनात उद्धव ठाकरे, शरद पवार, संजय राऊत, सुप्रिया सुळे आणि नाना पटोले व महाविकास आघाडीचे अनेक नेते हजर होते. यावेळी उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या प्रतिमा असलेल्या फोटोवर जोडे मारले. परंतु उद्धव ठाकरे हे जोडे मारत असताना त्यांनी खास करून एकनाथ शिंदेंच्या फोटोवर जास्त जोडे मारले. त्यांनी पहिले पाहिले की शिंदेंचा फोटो कुठे आहे आणि त्यानंतर त्यांनी जोडे मारायला सुरुवात केली.
आम्हाला मान्य नाही. आणि त्याच वेळेला जे काही त्यांच्या व्यासपीठावर बसले होते त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री एक एक शहाणा, दोन दीड शहाणे, किती शहाणे मला कल्पना नाही. एक फुल दोन हाफ, त्यातले एक हाफ तर हसत होता. तर तुम्ही महाराजांची एवढी थट्टा करता आणि तुम्हाला काय वाटतं? पहिलं म्हणजे मोदींनी माफी कशासाठी मागितली? महाराजांचा पुतळा पडला म्हणून मागितली. निवडणुकीच्या वेळेला जे मोदी म्हणत होते की हे मोदी गॅरंटी आहे, हीच ती मोदी गॅरंटी, जिथे हात लावेल तिथे सत्यानाश होईल. आणि माफी तुम्ही कोणाकोणाची मागणार, पण महाराजांची माफी नुसती अशी मगरुरीने मागून चालणार नाही. हा शिवप्रेमी महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्राच्या आत्म्याचा अपमान केलेला आहे, महाराष्ट्र धर्माचा अपमान केलेला आहे आणि महाराष्ट्र कधीही शिवरायांचा अपमान करण्याला माफ करत नाही, करणार नाही, हे दाखवून देण्यासाठी आपण इकडे जमलेलो आहोत.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री एक एक.